जो ऐसा समर्थ तो मी जगाचा नातो, गगन ऐसा साक्षी बोतो तोही मीच. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वटे दोराचे, कंठे जळते माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नागाजित गौरा तुझ गौरी कुमारा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, ऋण झुलते कोरे चरणे गागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिश दिव्य शोभा, कुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाये भीमा उतारे जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावी जीवलगा. जय देव जय देवा.
ते माळा गळा कनटे कंठे, कासे पीतांबर कासोरे ललाटे, देवा सुरवारा नितयता भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
कन्या वेणुनाथ अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राये रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळे तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे लगा. जय देव जय देवा.
ओवाळू आराध्या करवंद्याने ते चंद्रभागेमध्ये सोडून या देते. पिंडा पाता वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देवा.
आषाढी कार्तिके भक्त जन येते, ओ साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान ते करते. दर्शन घेया मात्रे तय होय मुक्ते. केशवाची नामदेव भावे वाळते.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देवा.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कोळगावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन टाळेला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
मेंढ्या राखीत नाथा नाथा मोक्या बाण्यावर पार प्रीता. नीतीने वागावे कमी नाही होता, उन्मत्ताला मामा शासन करीता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
गोसावी रूपात देवदूत आले, मामा देवाने तत्व पाहिले. अवघड वेळेचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
दीना दुबळ्याला मामा रक्षिते, निर्बुद्धीला मामा संतान देते. साऱ्या रोगाला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा घेते.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा. आरती वाळो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देवा.
पृथ्वी तलावर मामा दिसता देवाच्या फुल्या भक्ता आत्मा प्रसिद्धे समाधी घेता स्वप्ने दर्शन भक्तांना देता.
श्री बाळू मामा आरती बाळू तुझ कैवल्य धामा जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगिन आनंद पूजन भावे वाळीन मनेन नाम तमेव माता पिता तमेव तमेव बंधो सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतितः वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणोमि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम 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 हरे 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 कृष्ण
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा मामा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे हरे. बोला बोले विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. गोपाल दुर्गाच्या नावानं, नागाच्या नावानं, मालिंगाच्या नावानं, मुरगुबाईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या शिवानंदाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या देवगडाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.
जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगले.
बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावाने चांग भले. बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा कारभारी लहोदादा लेंगरे ही पालखी वाखरी परिसरात बावन्न एकरात आहे आणि या ठिकाणी आता आरती झालेली आहे. बोला जय बाळूमामा.
इकडे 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 बसता का? इकडे बसता का?
असं कोणीकडे बस, इकडे उत्तर इकडे तोंड करून बसा.
हे बसा.
इथं इथे इथं बसा, इथं इथं बसा.
देतो की आनंदराव, बसा तुम्ही. इकडे तोंड करून बसा.
माझ्या नावाने चांग भले,
उद्या सकाळी साडेआठ वाजता
चांग भले,
त्यानंतर
चांग भले,
महाप्रसाद होईल.
चांग भले. जय बाळूमामा,
जय बाळूमामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बेळगावकर पट्टा,
इतर कोणी बसू नका बरं का. सव्वा महिना सेवा द्यावं लागल कोण बी असो.
जय बाळूमामा.
आज घडलेला आहे आणि प्रत्यक्षात मामांच्या या बग्यावरती सुद्धा आपल्याला महाआरतीचा याची.
जेव मग पकोडे आता. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.